एम एन टीमधील हॅलो एम एन टीवर असलेले जे मराठी आमचे आणि बाकीसुद्धा आमचे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासाठी मी थोडंसं दिलगिरी व्यक्त करतो, कारण की मला ते लिंकवर जॉईन होण्यासाठी जरा खूप वेळ लागला. आता आपण कमी वेळामध्ये मी मॅक्झिमम इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करेन. तर साथियो, मी सर्वप्रथम M N T Marathi news चॅनलचं आभार मानेन की त्यांनी मला या विषयावर भाष्य करण्यासाठी बोलावलेलं आहे आणि म्हणून मी आपल्या समक्ष उपस्थित झालो आहे. विषय असा आहे, राज्यात सहकार क्षेत्रातील नेतृत्व राजकारणात प्रभावी आहेत एक वास्तव आहे. आणि आपण जो विषय एम एन टीनं डिझाईन केला तो खरंच वाखाणण्यासारखा आहे, कारण की आज देशामध्ये जे काही राजकारण विविध क्षेत्रामध्ये दिसत आहे, मग ते ग्रामपंचायतपासून तर लोकसभेपर्यंत जे काही राजकारण दिसत आहे किंवा जे लोक त्या ठिकाणी निवडून येतात, मग तो ग्रामपंचायतचा सदस्य असेल, पंचायत समितीचा सदस्य असेल, तिकडे जिल्हा परिषदचा असेल, इकडे विधानसभेमध्ये आमदार असतील आणि तिकडे खासदार असतील लोकसभेमध्ये, ही सगळी जी मंडळी आहे ती मॅक्झिमम सहकार क्षेत्रामध्ये त्यांनी आपलं भाग्य अमाव आजमावलं होतं, किमान मराठी क्षेत्रामध्ये तरी. आणि म्हणून त्या निमित्ताने हा जो विषय ठेवला आहे त्या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन मी आपल्याला काही वास्तव भूमिका सांगणार आहे. मित्र हो, या देशामध्ये सहकार चळवळ, सहकार क्षेत्रामार्फत ज्याचं महाराष्ट्र राज्यावर कृषी व सहकार विभाग या नावानं ओळखलं जातं आणि कृषी व सहकार विभाग यांच्या मार्फतीन, मंत्रालयामार्फतीनं हे जे काही सहकारी संस्थांची चळवळ आहे ही उभारली जात आहे. अर्थातच त्या सुद्धा तेवढेच म्हणजे जबाबदार आहोत, कारण की आपण लोकांनी जर ह्या चळवळीमध्ये सहभाग घेतला नसता तर मात्र हे आपल्याला म्हणता आलं असतं की सहकारी चळवळ आमच्याशिवाय कशी काय उभी झाली. आणि म्हणून मी म्हटलं की सहकार चळवळीमध्ये जे काही सहकार आंदोलन चाललेलं आहे त्या आंदोलनामध्ये आमचे विविध प्रकारचे कार्यकर्ते ग्रामीण स्तरापासून ते शहरी भागापर्यंत असलेले सगळे आमचे विविध कार्यकर्ते, वेगवेगळ्या पार्टीचे लोक या सहकार क्षेत्रातील संस्थांमध्ये निवडणुकासाठी आपलं भाग्य आजमावतात. आणि मग ही जी काही चळवळ आहे भाग्य आजमावण्याची, ज्याला आपण आता भाग्य आपण मान्य नाही करायला पाहिजे, पण तरी तरी आपण म्हणूया बऱ्याच वेळेला ही मंडळी सहकार क्षेत्रामध्ये कुठल्या ना कुठल्या पदावर काम करते आणि तिथून ती निवडून येते आणि मग नंतर त्यांना असं वाटते की आपण मोठ्या राजकारणात गेलं पाहिजे. म्हणजे राजकारणाचा महाराष्ट्रामध्ये सहकार हा एक पाया आहे आणि हा पाया इतका मजबूत झाला अलीकडे की सहकाराची चळवळ सुद्धा इतकी मजबूत झालेली आहे की त्यासाठी मी आपल्याला काही उदाहरण देईन. शेतकऱ्यांचा जी काही अवस्था होती ती शेतकऱ्यांची अवस्था लक्षात घेता ज्या काही सहकारी संस्था आहेत या सहकारी संस्थामार्फत शेतकऱ्यांना पुरेसे लाभ आणि मग ते लाभ हे जे त्या संस्थेवर निवडून गेले गेलेले संचालक मंडळ आहे त्यांच्या मार्फतीने मिळाला पाहिजे. अर्थातच हे चालवण्यासाठी संस्थेमध्ये सुद्धा, सहकारी संस्थेमध्ये सुद्धा तिथे त्यातला कर्मचारी असतो. जर समजा कृषी क्षेत्रातील सेवा सहकारी, विविध कार्यकारी किंवा आदिवासी सहकारी संस्था जर असतील तर ह्या संस्थांमध्ये काम करणारा जो आमचा नेतृत्व करणारा जो जो व्यक्ती आहे तो तिथे ज्याला आपण गट सचिव म्हणू किंवा तिथे त्या विभागाचा सचिव म्हणू, या सचिवाच्या मार्फतीने हे सगळं राबवलं जातं. आणि ही हे हे जे लोक आहेत हे यांचं साधारणतः नवीन जे घटना दुरुस्ती झालेली आहे, कारण की हा कायदा एकोणीसशे साठचा आहे, पण आता जे नवीन दुरुस्ती झालेली आहे जिला आपण घटनेची सत्त्याण्णवी दुरुस्ती म्हणतो, ही दुरुस्ती बारा दोन दोन हजार बाराला झाली आणि तेव्हापासून या सहकार क्षेत्राचे नवीन निर्माण झाली, जी आज आपण मोठ्या आणि मग हे सगळं करत असताना हे लक्षात आलं की ह्याची जी काही उद्दिष्ट आहेत ती उद्दिष्ट किंवा ज्या संस्थांमध्ये जे काही लाभधारक आहेत, ज्याला भाग होल्डर्स आहेत, शेअर होल्डर्स आहेत, त्यांना त्यांचा विकास व्हावा, त्यांना त्यांच्या मदत माध्यमातून आवश्यक असलेले लोन असेल किंवा खरेदी विक्री संस्था असेल तर त्यांना खते, बी बियाणे, इन्सेक्टिसाईड वगैरे हा जो प्रकार आहे हे त्यांना उपलब्ध करून देण्याचं काम, म्हणजे अशा प्रकारच्या विविध सहकारी संस्थांची निर्मिती झाली. आणि हे सगळं सहकार खात्यातील जो सहाय्यक निबंधक आहे, म्हणजे तालुका स्तरावर सहाय्यक निबंधक, जिल्हा स्तरावर जिल्हा उपनिबंधक आणि राज्य विभागीय स्तरावर विभागीय सहनिबंधक आणि राज्य स्तरावर सहकार आयुक्त व निबंधक ह्या काही रचना केलेल्या आहेत. यांच्या मार्फतीने त्या संस्थांची नोंदणी होते. म्हणजे ग्रामीण भागात जर नोंदणी करायची असेल तर ग्रामीण भागाचा रजिस्ट्रार जो आहे तो सहाय्यक निबंधक सहकारी संस्था असं म्हटलं जातो, तो हे करतो. किंवा जिल्हा स्तरावर एखादी संस्था निर्माण करायची असेल तर त्यांना ते अधिकार नाहीत, ते अधिकार जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांना असते. म्हणजे जिल्ह्याचा जो काही रजिस्ट्रार आहे तो रजिस्ट्रार ह्या संस्थांची निर्मिती करतो आणि जिल्हा स्तरावर ती संस्था करतो. कधी कधी ह्या ज्या काही प्रायमरी संस्था असतात सहकाराच्या, यांचं फेडरेशन केलं जातं आणि फेडरेशन मार्फतीने त्यांना ज्या काही सोयी सुविधा आहेत त्या सुद्धा पुरवल्या जातात. म्हणजे फेडरेशन करण्याची जबाबदारी जर जिल्हा स्तरावर असेल तर जिल्हा उपनिबंधक करतात आणि विभागीय स्तरावर असेल तर विभागीय सहनिबंधक करतात आणि राज्य स्तरावर असेल तर ते सहकार आयुक्त निबंधक हे करतात. म्हणजे हा अशा प्रकारचा या सहकार चळवळीचा एक प्रकारचा म्हणजे रचना आहे. आणि या रचनेला अनुसरून ज्या काही आज देशामध्ये विविध सहकारी संस्था निर्माण झालेल्या आहेत, या विविध सहकारी संस्था ज्या आहेत या संस्थांचा कारभार मी आधीच सांगितलं की त्या संस्थेमध्ये जे कम कर्मचारी असतात किंवा त्या ठिकाणी जे काही अपॉइंट केलेले जाते त्यांचे सेवक असतात, या सेवकाच्या माध्यमातून आणि हा जो आपण निवडून दिलेला संचालक मंडळ असतो, दर पाच वर्षांनी निवडणुका होतात, जे आपल्या सहकार कायद्यामध्ये नाही तर राज्याच्या घटनेमध्ये सुद्धा यात नमूद केलेले आहे. तर दर पाच वर्षांनी ज्या काही या संचालक मंडळाच्या निवडणुका होतात त्या निवडणुका होऊन त्यातून मग ते अध्यक्ष, उपाध्यक्ष, आणखी मानद सचिव अशा प्रकारचे विविध पद निर्माण होतात आणि त्यांच्या मार्फतीने त्या संस्थांचा कारभार बघितला जातो. हा जो प्रकार आहे हा प्रकार अफलातून नाही, हा प्रकार सहकारी चळवळीचा एक गाभा आहे आणि एवढंच नव्हे तर ते एक प्रकारचा मूळ आहे आणि त्यामुळे तिथूनच हे सगळं सुरू होतं. आता हे जे लोक जे आहेत, जे राजकारणी आहेत, एम एल ए आहेत, एम पी आहेत किंवा जिल्हा परिषदला निवडून गेलेले, महानगरपालिकांमध्ये निवडून गेले, नगरपालिकांमध्ये निवडून गेलेले, हे जे लोक आहेत हे सहकाराच्या चळवळीमध्ये कुठे ना कुठेतरी निवडणुका लढतात, कुठे तरी एका संस्थेमध्ये निवडणुका लढतात आणि मग त्यांना तो तिथला अनुभव असतो, तो अनुभव पाठीशी घेऊन मग यांचं जे सुरू होते मार्गक्रमण, तो मार्गक्रमण तो एम पी पर्यंत जातो, ज्याला आपण लोकसभेचा सदस्य म्हणूया, म्हणजे तिथपर्यंत जातो. म्हणजे यांची जी काही वाटचाल आहे त्या सहकारी संस्थांच्या माध्यमातून सुरू होते आणि मग ती त्यांची चळवळ ती पुढे पुढे वाढत जाते. म्हणजे हे जे प्रकार आहे, हे प्रकार जसा आपण त्या विषयामध्ये म्हटलेलं आहे की हे जे ह्या राज्यात जे सहकारी क्षेत्रातील नेतृत्व राजकारणात प्रभावी आहे हे जे म्हटलं गेलं आहे त्याचं कारण हे आहे, कारण की सहकार क्षेत्रामधला जो अनुभव आहे तिथे जे काही कडू आणि वाईट गुण जे काही मिळतात, जे काही अनुभव मिळतात, त्या अनुभवाच्या आधारावर त्यांना इकडे हे संधी घेतात आणि बऱ्यापैकी निवडून येतात. कारण की त्यांना ते ग्रामीण भागातली जी काही व्यवस्था आहे ती व्यवस्था त्यांनी आपल्या ताब्यात घेतलेली असते आणि मग ते ताब्यात घेतात तेव्हा ते मग या ठिकाणी सक्षमपणे निवडणुका लढतात आणि हे जे आपलं जे राजकारण आहे, जे लोकसभेत किंवा विधानसभेत किंवा अन्य ज्या काही निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये हे प्रभावीपणे निवडून येण्याचा प्रयत्न करतात. कारण की त्यांच्याकडे आधीच ग्रामीण भागापासून त्यांचे व्होटर्स तयार केले असतात आणि मग हे व्होटर्स त्यांना इथे सुद्धा मदत करतात, राजकारणामध्ये सुद्धा मदत करतात. म्हणजे तिथलं जे राजकारण आहे, सहकारी संस्थांमधलं जे राजकारण आहे, ते राजकारण पुढे पुढे ह्या लोकसभा, विधानसभा आणि इतर ज्या काही संस्था आहेत त्या संस्थांमधून हा ते उदयास आलेलं आहे. तात्पर्य हे की एक म्हण आहे, बिना सहकार नाही उद्धार, म्हणजे सहकाराशिवाय उद्धार नाही. म्हणजे कोणाचा? या भारतातल्या जनतेचा. मग त्याच्यात शेतकरी असेल, व्यापारी असेल, कामगार असेल, अजून काही जे काही लोक आहेत, या सगळ्यांचा जो उद्धार आहे ह्या यंत्रणेमार्फत होतो. आणि मग ही यंत्रणा इतकी मजबूत झालेली आता अलीकडे की त्या यंत्रणेचा फायदा आता जे काही सहकारी संस्थांमध्ये निवडून गेलेले पदाधिकारी आहेत हे पदाधिकारी ह्या माध्यमातून घेतात आणि ते बऱ्यापैकी मतं मिळवून निवडून येतात.
याचा अर्थ असा की ते पहिल्यांदा आपलं जे काही त्याला असं म्हणता येईल की व्यवस्था, जी व्यवस्था ती करतात ती मात्र सहकारी संस्थांच्या माध्यमातून तयार करतात आणि मग ते पुढे पुढे ते बळकट होत जातात. हे जे आहे आता ह्याच्या संदर्भात आपल्याला एक पुन्हा सांगता येईल की एक डेरेक बॉक म्हणतात, डेरेक नावाचा बेक आहे बॅक आहे जो इंग्लंडचा मशहूर असा वक्ता आहे. म्हणजे त्याला त्याचे जे काही मतं जे आहेत बऱ्याचदा सहकार क्षेत्रामध्ये नमूद केल्या जातात. ते असं म्हणतात, निरंतर सकारात्मक शिक्षणाचे सकारात्मक विचार करावयाची सवय लागते. सहकारामध्ये निरंतर सकारात्मक शिक्षणाचे सकारात्मक विचार करावयाची सवय लागते. शिक्षण हे अत्यंत महागडे आहे असे वाटत असेल तर अज्ञानाचा अनुभव एकदा घेऊन पहा. बरोबर आहे. आपल्याला वाटत असेल की महागडं आहे तर अज्ञानामध्ये राहून पहा, म्हणजे तुम्हाला काय लक्षात येते. आणि म्हणून शासनाने एज्युकेशनमध्ये सुद्धा ज्या काही प्रकारच्या सोयी सवलती दिल्या त्या अलीकडे आता हे जे हे काही बीजेपी सरकार आहे ते धोरणात अंमलात आणत नाही आहे हे आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. परंतु जे काही शिक्षणाचा जो खरा पाया आहे तो पाया ह्या इथून मिळतं आणि तिथेच ते शिकतात. मग सहकारी संस्थांच्या माध्यमातून असेल किंवा आपण जे काही वर्ग एक ते जे काही मॅट्रिक तिकडे पुढे ग्रॅज्युएट वगैरे पोस्ट ग्रॅज्युएट म्हणजे ज्या काही अन्य पदव्या आपण घेतो ह्या सगळ्या पदव्यामुळे आपली प्रगल्भता वाढते. आणि नेमकं काही या ठिकाणी असं झालेलं आहे, केवळ ही प्रगल्भता एज्युकेशनमुळे ते येतेच येते, पण त्याशिवाय इथे बरीचशी काही नेते मंडळी आहे राजकारणामधली, ती फार काही शिकलेली नाहीत, पण तरीही त्यांनी सहकारी संस्थांच्या माध्यमातून मिळवलेला अनुभव ते इकडे राजकारणात कामात आणतात आणि मग ते ते हे हे जे प्रकार आहेत हे प्रकार शक्यतोवर होत असतात. आणि मग आणि मग ह्यामधून हा जो प्रकार सहकार क्षेत्राचा जो काही अनुभव आहे तो अनुभव घेत मग हे पुढे आपला मार्गक्रमण करतात. या संदर्भामध्ये सहकाराची काही तत्व आहेत, ही तत्व पाळल्या जातात की नाही हे सुद्धा पाहिलं जातं. जसं ही चळवळ भांडवलदाराच्या पाशातून मुक्त करून सभासदाच्या वैयक्तिक कारभाराकडे ते पा पोचवलं जातं. म्हणजे जे काही भांडवलदार आहेत या ठिकाणी, ज्यांच्याकडे अतोनात पैसा आहे, ज्यांच्याकडे अतोनात व्यवस्था आहे, ते लोक समजा हे अशा प्रकारचं जर समजा करायला लागले तर मग ती संस्थाच समाप्त होईल. आणि म्हणून ते होऊ नये यासाठी बऱ्याचदा ही जी चळवळ त्या लोकांच्या पाशातून मुक्त करण्यासाठी म्हणून ते अतोनात प्रयत्न केले गेले आहेत सहकाराच्या क्षेत्रातून. आणि मग अशा वेळेस अशा वेळेस आता सहकाराचा जो मजबूत पाया आहे त्या भांडवलदाराच्या इथून कमी होऊन तो आता इकडे यायला लागलेला आहे. आणि म्हणून आता भांडवलदार कुचकामी होत आहेत. भांडवलदारांच्या वेगळ्या संस्था ते तिकडे करतात, ते चालू नाही झालं, हे पहा काहीतरी आलेलं आहे. तर हे जे प्रकार आहेत हे प्रकार आता अलीकडे यायला लागलेले आहेत, कारण की भांडवलदाराचा इथे काही आता चालत नाही. आणि हे सगळं असं असं करत असताना एक लक्षात आलं आहे की आम्ही जोपर्यंत सहकार चळवळीमध्ये मजबूतपणे आपलं प्रस्थान करणार नाही किंवा आपण जोपर्यंत सहकाराच्या क्षेत्रामध्ये आपली जे काही विविध प्रकारच्या सहकारी संस्था आहेत या संस्था निर्माण करून त्यामधून आपला जो काही म्हणजे काय म्हणतात राजकारणाची चुणूक तिथून आपल्याला दाखवता येतं. आणि म्हणून आपल्या बऱ्याच राजकारत्या राज्यकर्त्यांच्या त्यांच्या सहकारी संस्था आहेत किंवा त्यांनी जर स्थापन केल्या नसतील तर ज्या काही संस्था स्थापन झाल्या त्यामध्ये हे धुडगूस करतात आणि त्याच्यामध्ये हे येतात. म्हणजे भांडवलदाराकडून सहकाराचा पाश कमी झाला असला तरी परंतु हे जे काही सुदृढ राजकारणी आहेत ज्यांच्या मात्र घशात जात आहे हे एक लक्षात येतं. आणि म्हणून या संदर्भामध्ये ज्या काही महाराष्ट्र सहकार संस्था अधिनियम एकोणीसशे साठ आणि नियम एकोणीसशे एकसष्ट या अंतर्गत जे काही कायदे आणि नियम तयार केलेले आहेत या नियमाचा उल्लंघन होणार नाही. या संदर्भात सहकारी संस्थांचे जे पदाधिकारी आहेत, ज्याला सहकारी संस्थांचे अधिकारी आहेत असं म्हणू, ते अधिकारी जसं सहाय्यक निबंधक आहे, त्याच्या काही स्टाफ असतो, ते चौकशा करतात. जर कुठली गडबड आढळली तर त्याची चौकशी ते करतात. त्यानंतर जे जिल्हा उपनिबंधक आहेत त्यांच्याकडे काही स्टाफ असतो, त्यांना जर असं काही वाटलं जिल्हा स्तरावर संस्थेमध्ये काही गडबडी चालली आहे किंवा एखाद्या ग्रामीण भागातून जिल्हा उपनिबंधकाकडे अशा प्रकारचा पत्र येतो की आमच्या संस्थेमध्ये बाहेरून काहीतरी गडबड चाललेली आहे, मग त्याची सुद्धा एन्क्वायरी करण्याचं काम जिल्हा स्तरावर केलं जातं. असं जे आहे प्रक्रिया ते विभागीय सहनिबंधक पर्यंत केलं जाते आणि राज्याच्या कमिशनरकडे समजा एखादी तक्रार गेलीच तर ते मात्र इकडे खालीच पाठवतात, कारण की त्यांचा जो अधिकार क्षेत्र आहे तो इकडे म्हणजे कमी आहे, ते राज्यस्तरावर बघतात आणि म्हणून ते मग साधारणतः जिल्ह्याचा जिल्हा उपनिबंधक किंवा सहाय्यक निबंधक जे तालुका स्तरावर असतात यांच्याकडे पाठवून त्यांच्या मार्फतीनं ह्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतात. ही आहे सहकार खात्याची रचना आणि त्याला मात्र वचक लावण्याचं काम आमच्या सहकार क्षेत्रातील हे जे अधिकारी आहेत, जे काही कर्मचारी आहेत हे लावत असतात. यांच्याही निवडणुका दर पाच वर्षांनी होत असतात. ह्या याच्यामध्ये समजा आता ही कोऑपरेटिव्ह बँकेची निवडणूक आहे आणि त्या कोऑपरेटिव्ह बँकेच्या निवडणुकीमध्ये जो कोणी निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असेल तर त्या व्यक्तीला कोणत्या तरी संस्थेमधून निवडणूक लढली पाहिजे आणि मग ती लढलेला तो व्यक्ती आहे तो किमान एक वर्ष तरी असला पाहिजे. त्याच्यावर अविश्वास आला किंवा त्यांनी स्वतःवर राजीनामा दिला एक वर्षाच्या आत, तर अशा व्यक्तीला त्या मतदार यादीमध्ये समावेश केला जात नाही. म्हणजे याचा अर्थ असा, तो मतदार म्हणून जो काही व्यक्ती येईल, जो मग राजकारणी असेल, सर्वसामान्य माणूस असेल, शेतकरी असेल, यांना संधी तेव्हाच मिळेल की किमान त्यांनी तिथल्या संचालक मंडळावर किमान एक वर्षासाठी तरी काम केलं असलं पाहिजे, तरच त्याला पुढे बँकेसारख्या निवडणुकांमध्ये त्यांना भाग घेता येईल. आणि तुम्ही बघितलं, ह्या ज्या काही सहकारी संस्थांच्या कोऑपरेटिव्ह बँका आहेत, ह्या बँका अलीकडे मात्र ह्या म्हणजे ज्याला काही भांडवलदाराच्या हातात गेल्यासारखं दिसतात. शेतकऱ्याची चळवळ आहे ती खरं म्हणजे कोऑपरेटिव्ह बँक जी आहे ती बँक किंवा त्या बँकेचा कारभार या सेवा सहकारी संस्था म्हणजे ज्या ग्रामीण भागामध्ये संस्था आहेत, ज्या विविध कार्यकारी सहकारी संस्था आहेत किंवा ज्या आदिवासी सहकारी संस्था आहेत यांच्या मार्फतीने चाल चालतं. परंतु या ठिकाणी मात्र काही भांडवलदार घुसतात आणि बँकेच्या निवडणुका मात्र अशा प्रकारे आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न चाललेला आहे. हे अलीकडे सहकारामधलं प्रदूषण आहे आणि हे प्रदूषण थांबवलं पाहिजे. त्यासाठी हे जे काही सहकाराची चळवळ जी काही निकोप आणि सुदृढ होण्यासाठी म्हणून सहकाराच्या तर्फे सहकार कायदे अगदी कडक केला जातात आणि त्या या त्या कायद्याच्या आधारे किंवा त्या नियमाच्या आधारे ज्या लोकांवर निर्बंध किंवा त्याच्यावर शिस्त किंवा त्यांना या इथून परावृत्त कसं करता येईल या संबंधाने सुद्धा प्लॅन केले जातात. आणि मग तो राजकारणातला कितीही मोठा माणूस असेल पण सहकारामध्ये हा जो आमचा रजिस्ट्रार आहे तो त्याची मुरवत करत नाही.
त्याला ते एक दोनदा संधी देतो की हे तुमचं चुकलेलं आहे, त्याच्यात तुम्ही सुधारणा केली पाहिजे. एवढं करून सांगूनही समजा ते जर त्याच्यात सुधारणा करत नसतील तर ते मात्र ते त्याला रस्त्यावर आणण्यासाठी ते प्रयत्न करतात आणि मग हे प्रयत्न शेवटी राजकारणामध्ये सक्सेस होतात. आणि यासाठी म्हणून बाबासाहेबांनी जे काही भारतीय संविधान लिहिलेलं आहे त्या त्या संविधानातील जे काही कलमं आहेत किंवा जे काही त्यात ज्या काही सूचना आहेत त्या सूचनांच्या अनुषंगाने या संस्थांचा बायलाज, ज्याला उपविधी म्हणू, त्या उपविधीची रचना केली जाते आणि त्या मार्फतीनेच ते होतं. भले हे स्वतः वेगळे अधिकार असले तरी पण भारतीय संविधानाच्या ज्या काही मत म्हणजे मूलभूत ज्या काही संकल्पना आहेत किंवा मूलभूत जे काही कलम आहेत ह्या कलमाच्या आधारेच मात्र या संस्थांचा कारभार घेण्यासाठी म्हणून किंवा संस्था नोंदणी करण्यासाठी म्हणून किंवा त्यांचा बायला ज्याला उपविधी म्हणून ते निर्माण केलं जातं. आणि म्हणून संविधानाला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे का, म्हणून ते दोन हजार बाराला जे काही सुधारणा झाल्या सहकारामध्ये त्या सुधारणा भारत म्हणजे संविधानामध्ये ज्या काही सुधारणा केल्या गेल्या त्या संविधानाच्या सुधारणेच्या अनुषंगाने किंवा संविधानामध्ये ज्या काही गोष्टी सांगितल्या पण ते सहकारामध्ये आढळत नव्हत्या, या अनुषंगाने बायलाजमध्ये दुरुस्ती करावी लागली आणि आता नवीन बायलाजप्रमाणे या संस्थांचे कारभार मात्र हे सगळं करताना दिसत आहे. मित्र हो, असं वाटतं या ठिकाणी मी आपला अधिक वेळ न घेतलेला बरं, कारण की आधीच आपण उशीर झाला आपल्याला आणि म्हणून अशा स्थितीमध्ये मी अधिक वेळ न घेता माझ्या शेवटच्या समारोपाला येतो. ही जी चळवळ आहे ही चळवळ सर्वसामान्यांच्या हातात जावी हा एकंदर सहकाराचा मूल मंत्र आहे. पण सर्वसामान्यांच्या हातातून मात्र ही चळवळ सुटायला लागलेली आहे आणि याच्यामध्ये राजकारणी आता भांडवलदार सुद्धा घुसायला लागलेले आहेत आणि त्यांच्या धुसफुसीमुळे ह्या सहकारी संस्थांचा जो निकोप व्यवहार होता तो व्यवहार आता म्हणजे खराब व्हायला लागला. आणि मग अशा स्थितीमध्ये आपण ह्याकडे म्हणजे सहकारी संस्थांच्या जे काही निबंधक आहेत किंवा ज्या सहकारी संस्थांमध्ये जे काही चालक मालक आहेत, जे काही काम करतात असे जे काही पदाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा या बाबीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि ही हे जे सहकाराचं आंदोलन आहे हे आंदोलन कसं भयमुक्त होईल सहकाराचं आंदोलन किती निकोप आणि चांगलं सुदृढ चालेल या संदर्भामध्ये प्रयत्न व्हायला पाहिजेत. या संदर्भामध्ये सहकार क्षेत्रातील अधिकारी मात्र प्रयत्नात आहेत, परंतु ही प्रदूषणं अजूनही खराब करण्यासाठी म्हणून जे काही राजकारणी लोक आहेत ते मात्र दबाव आणतात आणि त्या दबावामुळे कधी कधी या बाबी होताना दिसत नाही. तर हे जे सगळं आहे, कारण की मी या खात्यामध्ये एक अधिकारी म्हणून होतो आणि मग त्या अधिकारामुळे माझ्यावर जे काही प्रेशर येत होते किंवा जे काही आमच्याकडनं करून घेण्यासाठी जे काही त्यांच्याकडनं सूचना येत होत्या त्या सूचना कधी कधी आम्हाला काही प्रमाणामध्ये पाळाव्या लागत होत्या. नाही तर तुम्हाला माहिती आहे की जर तुम्ही त्यांचं ऐकलं नाही किंवा त्यांच्या कुठल्याही कार्याला जर ऐक म्हणजे प्रतिसाद दिला नाही तर तुमचे हाल काय होतील सांगता येत नाही. आणि म्हणून मित्र हो, या चळवळीमध्ये खऱ्या अर्थाने निकोप असं राजकारण निर्माण होण्यासाठी म्हणून या सहकाराच्या माध्यमातूनच या देशाचा कारभार विधानसभेचे सदस्य राज्यामध्ये आणि देशामध्ये खासदार, ज्याला लोकसभेचे सदस्य म्हणून किंवा विधान परिषदेचे सदस्य म्हणून, राज्यसभेचे सदस्य म्हणून यांच्या मार्फतीनं ते चालत आहे. त्याला मात्र एवढं खरं की हे जे सगळे आलेले आहेत हे सगळे मात्र सहकार क्षेत्रातूनच आलेले आहेत आणि म्हणून त्यांना सुद्धा आपल्याला जास्त महत्त्व दिलं पाहिजे. हा कारण की सर्वसामान्य लोक त्यांचे ते मतदार असतात, तेच त्यांना निवडून आणतात आणि मग त्यांचा प्रभाव त्या ठिकाणी वाढत जातो आणि मग हे सगळं होते. जसं आपल्या इलेक्शनमध्ये ज्या काही म्हणजे पडवापडवी होते वोटरची किंवा उमेदवाराची सुद्धा पडवापडवी होते, ते हे मात्र इथे सुद्धा सहकार क्षेत्रामध्ये सुद्धा होताना दिसते आहे. हे थांबलं पाहिजे, नाही तर सहकारी चळवळ जी काही आज निकोप पद्धतीने चालली आहे ती मात्र प्रदूषित होईल आणि भविष्यात तुटण्याची शक्यता असेल. एवढंच मी या ठिकाणी इशारा देईन आणि या ठिकाणी थांबेन. आपण मला ऐकून घेतलं. माझ्या संदर्भात मी जे काही व्याख्यान किंवा ज्या या याच्या संदर्भात जे काही मी चर्चा केलेली आहे ही चर्चा मात्र संस्थांचा एक अधिकारी म्हणून मी हे केलेलं आहे. आज मी रिटायर झालेला जवळपास मला सतरा अठरा वर्ष झालेली आहेत, पण तरी त्या यामध्ये मला अद्यापही सहकार क्षेत्राच्या संदर्भामध्ये काही जे उत्सुक जाणकार मंडळी आहेत ते येऊन सल्ला घेतात. एवढंच मी फक्त या ठिकाणी सांगेन. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय मूलनिवासी, जय संविधान.